महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी सिटी इंडिया न्यूजकडून सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्य संपादक, कार्यकारी संपादक, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य तसंच ब्युरो चीफ, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, जिल्हा उपसंपादक, तालुका उपसंपादक तसंच सर्व पत्रकार, सिटी इंडिया न्यूज परिवार.
कासराळीचे सरपंच सौ कविता टोम्पे यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करून वाढदिवस साजरा. कासराळीचे विद्यमान सरपंच कविता संभाजी टोम्पे यांचा वाढदिवस वृक्षारोपण साजरा करून करण्यात आला. बिलोली तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत म्हणून परिचित असलेली कासराळी येथील ग्रामपंचायत येथील महिला सरपंच असलेल्या कविता संभाजी टोम्पे यांचा वाढदिवस स्वातंत्र्य दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालयात ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर सार्वजनिक स्मशानभूमी परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. तसेच लाल बहादूर शास्त्री विद्यालय परिसराच्या प्रांगणात जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी भाजपा जिल्हा सरचिटणीस तथा जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मण ठक्करवाड, चेअरमन सायन्ना गजलोड, माजी सरपंच अरविंद ठक्करवाड, किशन मेहत्रे, गावातील प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, स्मशानभूमी कायापालट करण्यासाठी दिवसरात्र मेहनत घेणारे नवयुवक, तरुण, महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी बिलोलीवरून प्रतिनिधी साईनाथ गुडमलवार, कासराळीकर.